नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण वर्ग संख्यांची बेरीज काही सेकंदात कशी करायची ते पाहणार आहोत. पहा, एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग असा आपल्याला दहाच्या वर्गापर्यंत बेरीज करायची आहे. आता हा प्रश्न कसा सोडवायचा, तर शेवटची संख्या किती आहे? दहा. दहा गुणिले दहाच्या पुढची संख्या अकरा गुणिले आता दहाची दुप्पट करायची, दहाची दुप्पट आणि त्यामध्ये एक मिळवायचा, दहा दोन्ही वीस अधिक एक एकवीस, एकवीस इथे घेऊयात, छेदामध्ये सहा. आता आपण भाग देऊयात दोनने, बे पंचे दहा, बेत्रिक सहा, तीनने वरती भाग देऊयात, तीन एक तीन, तीनाच आता एकवीस. आता गुणाकार करूयात आपण, पाच गुणिले अकरा गुणिले सात, गुणाकार किती येतोय पहा, अकरी पाचे पंचावन्न गुणिले सात, सातापाचा पस्तीस, तीन हातचे सातापाचा पस्तीस, पस्तीस आणि तीन पंच्याऐंशी. तर वर्गसंख्येची बेरीज किती येईल? एक ते दहापर्यंत वर्गाची बेरीज तीनशे पंच्याऐंशी येईल. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, एक ते आठपर्यंत वर्गांची बेरीज करायची. शेवटची संख्या किती आहे? आठ. आठ गुणिले त्याच्या पुढची संख्या नऊ, पुन्हा आठची दुप्पट सोळा, सोळामध्ये एक मिळवतो आपण, सतरा येईल आणि छेदामध्ये सहा. आता या ठिकाणी तीनने भाग देऊयात, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, बे एक बे, बे चोक आठ. तर गुणाकार करूयात आपण, चार गुणिले तीन, चार गुणिले तीन गुणिले सतरा, चार त्रिक बारा गुणिले सतरा, सतरा दोन्ही किती झाले? चौतीस, तीन हातचे सतरा एक सतरा आणि तीन वीस. तर त्यांची बेरीज किती येणार आहे? दोनशे चार. अशा प्रकारे एक ते आठपर्यंत वर्गांची बेरीज येईल दोनशे चार. पाहूयात अशाच पद्धतीने पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन, एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक बाराचा वर्ग पर्यंत बेरीज किती? तर शेवटची संख्या आहे बारा गुणिले त्याच्या पुढची संख्या आहे तेरा, बाराच्या पुढची संख्या तेरा. आता बाराची दुप्पट करायची आणि त्यामध्ये मी एक मिळवायचा, बाराची दुप्पट चोवीस, चोवीसमध्ये एक मिळवा पंचवीस आणि छेदामध्ये काय येणार आहे? सहा. आता भाग देऊयात आपण सहाने बाराला, सहा एके सहा, सहा दुनी बारा, तेर दुनी किती झाले? तेर दुनी सव्वीस, सव्वीस गुणिले पंचवीस. आता यांचा गुणाकार करूया आपण, पंचवीस सक दीडशे, पंधरा आले हातचा, पंचवीस दुनी पन्नास, पन्नास आणि पंधरा किती झाले? पासष्ट. तर त्यांची बेरीज किती आली? सहाशे पन्नास. एक ते बारापर्यंत वर्गांची बेरीज येईल सहाशे पन्नास.
एक ते वीसपर्यंत वर्गाची बेरीज किती? आता शेवटची संख्या तुम्हाला सांगितली वीस पकडायची. वीस गुणिले वीसच्या पुढची संख्या कोणती येणार आहे? एकवीस गुणिले वीसची दुप्पट करायची आणि त्यामध्ये एक मिळवायचा. वीसची दुप्पट अधिक एक, वीसची दुप्पट चाळीस, चाळीस अधिक एक बरोबर एक्केचाळीस. एक्केचाळीस या ठिकाणी घ्यायचा आणि छेदामध्ये सहा घ्यायचा. आता भाग देऊयात आपण. तीन दोन्ही सहा, तीन साता एकवीस, तर दोन्ही वीसला भाग जाईल, बेन दहा वीस. आता गुणाकार करूयात आपण. दहा गुणिले सात गुणिले एक्केचाळीस, दहा सता सत्तर गुणिले एक्केचाळीस, सात एक सात आणि सात चौक अठ्ठावीस आणि हा शून्य. तर एक ते वीसपर्यंत वर्गाची बेरीज किती येईल? दोन हजार आठशे सत्तर. तर अशा पद्धतीने आज आपण वर्गसंख्येची बेरीज सेकंदात कशी करायची ते पाहिलेले आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन ट्रिक्ससह भेटणार आहोत. भेटूया लवकरच. धन्यवाद.